राम राम मित्रांनो, राम राम. बापरे, इतका दुवाळ आहे, मी एकच जण राम राम घेतो. पण असो, गावाची जत्रा जवळ आली, आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे, पण माझ्या एकटीतून काही होणार नाही. मित्रांना सोबत घेतो आणि काहीतरी गावाचं नियोजन करत असतो. जातो मित्रांकडे. अरे अजय कुमार.
अरे राम राम मित्रा, राम राम.
ओय, राम राम बोंबल, राम राम.
हा, तेच राम राम.
राम राम मित्रा, राम राम.
काय बाबा, काय आठवण केली?
तुला काय माहितीये का?
काय?
गावाची जत्रा जवळ आली.
बरोबर.
आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
कार्यक्रम म्हणजे तमाशा का रे?
तमाशा लावायचा आहे.
भाऊ.
हा.
तमाशाला वर्गणी देतोय हे.
हा.
मागच्या वर्षी जत्रामध्ये तू पैसे आले घेता, मग अजून 2000 रुपये घेतले ते.
बरोबर.
परत घेतो तू का बा?
हा.
परत घेतो देतो का म्हणतो?
मग तुला मागायची काही पद्धत आहे का नाही? काही रीत पद्धत राहते म्हणलं मागायची.
तू काय बरं वाईट बोलला का मी?
मग?
काय बरं वाईट बोलला?
आवडे चार लोकात माझी इज्जत काढतो का? हा?
देतो का बुवा असं?
मग पैसे बी मागणं, पैसे मागता कसे तुला माहिती आहे का?
नाही बाबा, आपण कोणाला पैसे दिले नाही अजून.
दिले नाही?
नाही ना.
मी शिकवतो तुला मागता कसे पैसे.
असं?
हा.
शिका मग.
इथं उभा राह.
बरं.
पैसे कसे मागायचे?
कसे मागायचे?
हा?
कसे रे? ही रीत आहे का पैसे मागायची?
हा.
सांग ना रे.
हा.
फळ्या पोरीसन खाली घालतो साल्या.
हा. ओके.
पैसे घे.
शर्ट सोड, शर्ट सोड.
साला मागायला आला पहिले माझ्या कानफटात टाकी दिल्या.
मग तशीच पद्धत आहे मग.
तुझा नंबर आला तो पैसे घे.
हा.
वा रे.
वा रे तुझी रीत.
वा रे तुझी पद्धत.
मग?
वा.
पण आपण टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत आपण जमलो दोन.
पाजत नाही बापू. दोन.
आपला तिसरा मित्र कोण?
राहुल मोरे.
हा, यांना बी आवाज द्या.
अहो, काय डाबर?
ओय. काय लागतं डाबर म्हणून त्याचा राग येतो बरं.
असं आहे का?
मग?
राहुल मोरे.
राम राम मित्रा, राम राम.
बाई ना, तू वाना मस्त जपेल होतं झाला मन म्हणा.
हा? काय?
जपेल होतं, तुला एक काम नाही करे.
अरे.
चला, कोणा बी उठाडा येतच काय नाही माहिती.
अरे डोळे उघाड, 11 वाजले.
हा?
दुवाळ आमले म्हणतो का तू आहे दुवाळ?
काय करत रातभर बायकोन झोपू देना नाही रे.
बापरे. पण बायकोन झोपू देना नाही तुला?
हा, हा.
का बरं हो?
हा?
का बरं?
रात्रीतून बायको अशी काय करे?
हा?
हा.
ओय, आ, आ.
हा?
अरे ते कबुतराले दाना टाकी राहती रे. अरे, मी बी डोळे चोयत चोयत उठला.
हा? चोयत उठला.
रात्रीचे 12 वाजले होते. हा. डोळे चोयत चोयत उठला.
हा.
हा, बापरे, खुशाल तुझी बायको आजाचा घालत होती.
त्या बहीचा सलाम त्यात लावतो का आता?
तसं नाही.
मग?
अरे, याच्या घरी काय आहे?
बकऱ्या.
बकऱ्या की नको? अरे, त्या बोकड्या याच्या वाडग्यात घालत होती.
अरे, त्या बायकोला असं वाटलं तुझ्याच बोकडा आहे.
हा.
मागे गेलती. बोकड्या रे.
पण आपण जमलो तीन. तीन तिघाला असं होता कामा नाही.
काम बिघाडा.
आपला चौथा मित्र कोण?
किरण कुमार.
किरण कुमार. अरे, किरण कुमार कंकराणेकर. राम राम मित्र, राम राम.
राम राम मित्र.
आपण जमलो चार. चार ते ते शनीश्वर.
शनीश्वर.
पाच ते ते आपला परमेश्वर कोण?
परमेश्वर. आपल्या गावात सर्वात टॅलेंट व्यक्ती कोण?
क्रांतिकुमार.
आपल्या गावात सर्वात पैसावाला व्यक्ती कोण?
क्रांतिकुमार.
आपल्या दोन गावचा सरपंच कोण?
क्रांतिकुमार.
या तमाशाचा मालक कोण?
क्रांतिकुमार.
तो आईचा नवरा कोण?
क्रांतिकुमार.
काय रे?
अरे, क्रांतिकुमार माझ्या आईचा नवरा आहे का?
मग पहिले ऐकी घेत जाय ना.
एवढं फटाफट बोलता का मग?
अरे मग पहिले ऐकी घेत जाय ना.
असं आहे का?
पाण्यात तेल टाक.
हा.
नाही तर तूप बीप टाक.
हा, तूप टाकता का घरात? का रे?
हा, तेल.
बरं.
भाऊ.
हा.
आपले काम काही असे भेटणार नाही.
भेटणार नाही.
कामं जर लागत असतील, क्रांती भाऊ यायला ना.
हा. हो.
आपल्या कुठेतरी कामाच्या लाईन नाही ते.
बरोबर.
बोला पटकन.
आओ, क्रांतिकुमार जळगावकर.
केतन माळी प्रस्तुत.
अरे राम राम, राम राम.
राम राम.
राम राम, आहे रानचे पोरं हो.
अरे भाऊ.
काय झालं?
आम्ही रानचे पोर आहे का?
अरे येडे साले तुम्ही. पहिल्यापासून शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत झालं.
सोबत झालं.
प्रार्थना, राष्ट्रगीत काय बी राहिलं?
हा.
आपण एकाच रांगेत बसायचो.
मग?
म्हणून मी बोलला, राम राम माया रानचे पोरं. तुमले काय ऐकू आलं?
रानचे?
तुमले रानचे पोरं म्हणणार आहे का?
नाही, नाही.
अरे कितलं बी केलं, लहानपणाचे मित्र आहे आपण.
हा. मित्र.
अरे कसं बी केलं, तरी माया लंगोट मधला घास तुमले दिले.
हा. आमचा उपास होता.
माझ्याकडे का बरं आले भाऊ?
हा, गावाची जत्रा जवळ आली भाऊ.
गावात तमाशा ठेवणार आहे.
तमाशा ठेवायचा.
चला ना, तमाशा ठेवायला.
चला.
काळदेवाची यात्रा आहे.
हा ना, हा.
पाच सहा तमाशे.
हा.
कोणता न कोणता ठीक आहे.
बरोबर.
चला.
चला.
ए, चालता चालता ना या ठिकाणी आलो.
आलो.
या ठिकाणी जर कोणाला विचारलं, अहो, तमासगीर असतात कुठं?
हा. हा.
लोक काय म्हणतील?
हा, वेळगट आहे.
चावट आहे.
चावट.
मग जायचं कसं?
बोंड याचं.
चला, बोर्ड वाच.
बोर्ड वाच.
वाच, पहिलं कोण वाचतो?
कोण वाच?
वाच रे. अरे, मला वाचता येतं रे.
वाचता येतं?
मग.
हा, तूच वाच.
तुला माहिती आहे का?
हा.
अंगणवाडीमध्ये 7 वर्ष राहिला बापू.
अगे मग काँग्रेस.
हा?
काँग्रेसला सर.
सर, कॉंग्रॅच्युलेशन म्हण रे.
हा.
अरे बाय, बोर्ड मी वाचतो.
हा.
बोर्ड आहे.
हा, बोर्ड आहे.
मस्त आहे.
मस्त आहे.
सुंदर आहे.
सुंदर आहे.
मित्रा.
चांगला आहे, वाच.
अरे पण आहे बोर्ड रंगानं लिहिले रे.
नाही, त्या पेंटरला सांगलं तर शेंबडा नाही तो.
वाचतो रे.
वाच.
सखाराम तुकाराम न्हावी.
वा.
सखाराम तुकाराम न्हावी.
हा, हा.
50 रुपये कटिंग.
हा.
30 रुपये दाढी.
हा.
दोन्ही बगलं फुकट.
अरे, कोणता न्हाई असा बगल मारण्याचे पैसे घेतो?
हो. मला माहिती नाही बापू. याले वाचायला वाच रे.
अरे, वाच रे.
वाचू रे.
राहुल मोरे, तो चुकला, तू चुकू नको. चुकू नको.
चुकू नको.
वाच.
लस द्या बाडा.
हा.
आणि पोरी पटाडा.
ओय, बापरे.
काया? लस द्या बाडा.
हा.
आणि पोली पट.
लस द्या बाडा आणि पोरी पटाडा.
लस द्या बाडा, पोलिओ टाळा.
हा. पोलिओ टाळा असं आहे ते?
पोरी पटाडा.
पोरी पटाडा.
वाच रे भाऊ.
मी वाचतो. हा. लढा रे.
रमेश, हो, काय झालं? तू बाप मेला?
नाही. तिकडे भेटू को.
तू माय मेली?
नाही.
मग झालं काय?
मला बोर्ड वाचता येत नाही.
चला, वाचता येत नाही म्हणून एवढं नरडायला लावतो का?
हा.
अरे, वाचण्यासाठी शिक्षण फार महत्वाचं आहे.
हो.
म्हण केले आहे, education is most important for this thing, understand?
बापरे, इंग्लिश मारतो भाऊ.
बरोबर आहे ना, शिक्षण फार महत्वाचं आहे.
मी प्रश्न सांगतो, उत्तर देशी का?
Why not? You can ask any question in English or Marathi. विचार.
इंग्लिश मध्ये म्हशीले काय म्हणता?
बाई, साला काही प्रश्न आहे का?
हा.
अरे, इंग्लिश मध्ये म्हशीले बफेलो म्हणता.
बफेलो नाही म्हणता.
बफेलो म्हणता.
बफेलो नाही म्हणता.
मग तू सांग, म्हशीले इंग्लिश मध्ये काय म्हणता?
ढोबळ.
ढोबळ म्हणता.
हा?
बाबा, हे काय?
शुद्ध अहिराणीत तिले ढोबळ म्हणता.
ढोबळ म्हणता.
म्हशीले इंग्लिश मध्ये
गेला म्हणता.
बफेलो म्हणता. बोर्ड कसं वाचायचं?
कसं?
येथे.
हा.
आणि येथे.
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 हा.
आणि येथे.
आणि मग तेथे, तेथे, तेथे. तेथे.
येथे.
हा.
नाचत मासे चालतात.
हा, येथे नाचत मासे चालतात, झिंगे झाडावर चढतात, ढेबरी डिस्को खेळतात आणि खेकडी तुमच्या आईच्या झोपड्यात घुसतात.
चला. इथे नाच व तमाशे चालतात.
हा.
हे आलं तमाशे लोकांचं घर.
घर.
Give respect and take respect.
हा.
अरे जर म्हटलं तर कोणी बी का रे म्हणतो.
का रे?
आव जर म्हटलं तर कोणी बी का हो म्हणतो.
का हो?
मग बाईला कशी आरोडी द्यायची?
कशी?
मानापानात.
बरोबर. बापरे. गले में खिसखिस?
येस यार.
सेक्स की गोली लो, खिसखिस दूर करो.
Vicks.
Sex.
Vicks.
Sex.
Vicks.
मी तर सेक्सीच खातो.
चला विक्स. बाईला आरोडी कशी द्यायची?
कशी?
हो, म्हटलं.
माझं उठलं डोकं, डोकं.
ते आहे.
अय, दे रे आवाज.
अरे, मी काय म्हणतो?
हा. हा.
तमाशासाठी आले.
गेलंय.
सटो सटो करायचं नाही.
नाही.
नाही तर ते म्हणतील, साला साला अडीच जर एवढं टोचो टोचो करताय, तर गावात केवढ्या मस्त्या करतील.
हा. हा. बरोबर.
वच वच करायचं नाही.
करायचं नाही.
पहिल्यांदाच मी तुम्हाला आणणार नाही होता.
हा.
पण तू म्हणे, पप्पा आमले पण घे चाल.
ओय. आप्पा.
हा, आप्पा. तुले काय ऐकू आलं ना?
पप्पा.
हो. तसं नाही बोलला बुवा, मी असं म्हणतोय तुले.
हा.
त्या बाईले आरडे.
हा.
त्या बाईले म्हणा.
हा.
मावशी.
हा.
मावसांच्या बाहेर उभ्या आहेत म्हणा.
हा, हा, काय पटक मावस आहे मा.
तुले पटीन ते म्हण.
हा. आओ बाई.
कुठे आणत रे?
हा?
ड्रायव्हर माझा जानू, मी ड्रायव्हर चिकून.
ओ गुलगुला, दिलरुबा रे.
दिलरुबा का?
का रे?
हा.
तुले पहिले पण लावली.
मग?
काय कुटाणे करत होता?
हा. बापरे.
वय मग वय.
म्हणजे का?
शिल्लक रे. इकडे. अरे. तो चुकला.
हा.
तू चुकू नको. आपलं हे चुकू नको.
मी आवाज देऊ का?
हा, बाईले आवाज दे.
हो, बाई.
तेरी जवानी आग है.
आग रे.
आग का?
पाहिजे. 6 महिने वय गेले, अजून पण सोंगताय रे काका.
हा.
अरे, मागे सरक. अरे. तू आलाय मग.
हो का?
हा. ते पटकन.
अरे बाई, घरात आहे का? इकडे, इकडे, ये बाबा. ए बाबा, इकडे, इकडे, इकडे. तू, तू, तू. बापरे. आता का तिच्या रावठीत घुसतो का?
सोडायला चालला होता.
ए, अरे काय तिच्या नादी लागतो? बाईला येऊ तर द्या, तिच्याशी बोलू तर द्या.
बोलू तर द्या.
महिना कोणता गेला?
आता भाद्रपद.
माणसं साले कुत्र्यासारखे नंबर लावताय का?
इतके गेले साले पैसा.
बसा, रांगेत उभे राहा. बाई या. बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई, आपण कोण?
तमाशावाले.
तमाशाचं नाव काय?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. अरे वा!
वा रे वा!
वा रे वा!
आहा!
जिसको ढूंढते थे गली गली,
तेरी मौसी रस्ते में मिली.
अरे मावशी नाही, तमाशावाले रस्ते में मिली. बाई, आम्ही तुमच्याकडे आलो, आमचं गाव तुमच्या तमाशात न्यायचं आहे.
हा, आणि आमच्या बायकांनी नाचायचं आहे.
काय बोललो मी?
म्हणजे आपलं गाव त्यांच्या तमाशात घालतो का?
चुकलं का?
मग?
तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जायचा आहे.
मग?
बाई, शाही सुपारी बोलणं घेतो हा, शाही सुपारीचं.
हा?
मी बोलतो.
बापरे, मेन कार्यकर्ता मी आहे.
मी बोलतो ना, बोल.
नाही, नाही, नाही. जमणार नाही हो.
बोल मग.
बाई.
पहिल्यांदा तुमचा रुबाब बघायचा मला.
गावामध्ये आपला रुबाब पाहायचा आहे.
रुबाब.
खाली बसा रे. खाली बसा ना. खाली बसा. बसा भाऊ, खाली बसा. खाली
साले तुम्ही बाई सोबत बोलायला बसले का आगेल बसले? नीट बसा,
पुढे सरकार पाय भरील ना.
नीट बसा.
जरा
का हो?
बाई.
सगळे बसले.
हा.
हे कोण आहे तुमच्यावाले?
बापरे, ते आमचे मेन कार्यकर्ते मालक आहेत आमचे.
मला किती बसले नाही हो.
हा हा बसले नाही?
नाही ना.
Oh, Miss Rohini, I can't sit like this place.
हा, काहीच करायला नसणार तुम्हाला तर.
फक्त रोहिणी समजलं.
रोहिणी समजलं का?
हो.
ओ miss Rohini, I can't.
मी सांगतो रे बाबा, I can't sit like this place. अशा जागेवरती मी बसू शकत नाही.
हा, I can sit like display, no चित्र जागा, नो बेठिंग.
No बैठे.
हा, नो बेठिंग.
I can't sit.
का बसू शकत नाही मग?
त्यांच्या गांडीला गाणफोड झालाय.
ते तर बसले.
कुठला मग तो बाई?
हो.
व्यवहार कसा व्हायला पाहिजे?
एका शब्दात पानसटपणा करायचा नाही.
एका झटक्यात. तुम्हाला कसं काय माहिती झालं आमचं पानचं आहे?
काय?
नाही, पानसटपणा करायचा नाही.
हा.
हा, बोलू मग.
बोला.
हा या बापरे, असा हिसका मारतो एका व्यवहार आता एका.
हा हा हा.
बोलू मग.
बोला.
सांगा, तुमची शाही सुपारी बियाणं किती आहे?
शाही सुपारी जास्त काय नाही हो, 82,000 घेणार.
हा हा, 82,000.
हो.
बाप बाई, एक काम करा ना, ते तुमच्या वरचे दोन आहे ना, ते कमी करी टाका तुम्ही.
हो. काय? हा. ते अजिबात कमी होणार नाही.
नाही ना, काही मोठे येते दोन.
ते कमी होणार नाही हो.
नाही ना, कमी करी टाका ना.
कमी होणार नाही.
हा, पहा बरं केवढे मोठे येते दोन.
कमी होणार नाही.
नाही ना. हो.
त्या बाईले म्हणा तुला त्या वरला दोन आहेत ना, गैरा मोठला आहेत म्हणा, आमनारी दाबा.
हा हा हा. ओ बापा,
याला काय लाज वाटते का बोलताना?
अहो बाई, काय झालं? तर तसं नाही म्हणतोय तो. तो बाय काय बोललाय तो? आमचा 40 पोरांचा ग्रुप आहे बाई.
हो.
2-2 हजार रुपये गोळा करता, 80,000 रुपये येऊ गोळा होऊन जाता.
हा. येऊ बा होता.
पण ते वरचे दोन आहे ना, कोणी 10 देतो, कोणी 100 देतो, कोणी 50 देतो, इतकी मोठी चिल्लर होऊन जाते, ते आमच्याकडे दाबली जात नाही.
हा. कमी होणार नाही
नाही ना, काय रे मोठे ते करी टाका तुम्ही कमी.
अजिबात.
अहो व्यवहाराचं बोला. तुम्ही एक काम करा, हे तुमचे वरचे दोन कमी करा आणि 80,001 रुपया तुम्ही घ्या.
तुम्ही पण ऐकून घ्या, आम्ही वरचे दोन कमी करू.
हा हा,
तुमचा वरचा एक आहे ना तो, हा तुमचा एक त्याला कट करावा लागेल.
आमचा एक.
काय आमचा एक कट करावा लागेल? अहो बाई, आमच्या एक वर आहे ना लाखो करोडीचा व्यवहार चालतो.
ते तुमचे दोन आहे ना, ते कमी जास्त होऊ शकतील, पण आमचा जर एक कट झाला बसलं.
हा. तुमचा वरचा एक कट होणार नाही, आमचे सुद्धा वरचे कमी होणार नाही दोन.
नाही ना बाई, तुमचे आहे ना ते कमी जास्त होऊ शकतील दोन, पण अरे आपला जर एक कट झाला की मग कसं होईल?
हा. हा.
बाई, व्यवहार तुम्हाला कधी करतो का? अहो, कोणी पैसे देताना कसे देतं? 101, 1001, 1 लाख एक, 1 कोटी एक, एका शिवाय व्यवहार होत नाही बाई. एक वरची तर सगळी दुनिया चालू आहे आणि तुम्ही खुशाल म्हणता आमचा एक कट व्हायला पाहिजे. अरे, आमचा एक कट होणार नाही.
तो आमचा एक पुढेच राहतो.
आमचे सुद्धा दोन कमी होणार नाही.
बरोबर ना? अहो, सांग रे बाईला.
हा, केवढे मोठे आहे ते म्हणा.
अहो, दोन कमी जास्त होऊ शकतात, 2000 वरचे उतरू शकतात, परंतु एक जर कट झाला तर व्यवहार जमणार आहे का?
कसं होईल ते?
बरं तो का बरं, तुम्ही थांब, तुम्ही थांब बाई. तुमचंही सोडा, त्याचंही सोडा.
पावसाचा रान कटकट पडे टाका.
अरे भोसडीच्या, व्यवहाराचं सांगतोय मी. हे सांगतो बाई, तुमचं बी जाऊ द्या, त्याचं बी जाऊ द्या.
पावसात तरी घ्या.
तर बोल ना.
हा.
बाई, 80,501 रुपया तुम्ही घ्या.
दंड ना दंड.
चालेल का? चालेल का? 80,501 रुपया चालेल ना?
हो.
80,501 मध्ये झाले. नाव सांग.
हाँ, अभी मैं क्या बोलता?
का हो?
हा, मैं क्या बोलता?
हाँ.
तू तर आता चालू मराठी बोलत होता.
नहीं नहीं, अभी मेरा हिंदी का टाइम हो गया. अभी मेरे को मराठी समझेंगे भी ना, आएंगे भी ना.
अभी
अभी डायरेक्ट हिंदी में बोलूंगा मैं.
सब हिंदी बोलनी पड़ेगी.
हाँ, उनको भी हिंदी बोलना पड़ेगी बोला.
हाँ, ठीक है. बाई, त्याला हिंदीमध्ये बोला आता, जे बोलायचं ते. हा.
हाँ, मेरा हिंदी का टाइम हो गया अभी.
चलेगा, बोलो.
हाँ हाँ, मैं क्या बोलता, तुम्हारी खोलो ना, हमारा डालो.
क्या? क्या?
अरे तुम्हारी डायरी खोलो, हमारा नाम डालो.
फिर ऐसा बोलो ना.
हाँ, आपने विदेश के नाम बताता बोला. हाँ, उधर के नाम में पावर है, पावर. फॉरेन के नाम बताता. इनका नाम लिखो, शतउगले.
इनका नाम क्या है?
भोसडी के उगले आडनाव शेठ लोग बोलते, उसको बोलते उगले शेठ.
हाँ. हाँ, नहीं ना, वो गले पता होता. मैं शॉर्टकट बताता, शतउगले.
कैसा? ओ साला उगले गले ऐकू था.
हाँ
वो उगले को अलग कर और शेठ को अलग कर.
हाँ, वो जमता नहीं आपको.
फिर
शतउगले.
तू इधर का नाम बोल.
हाँ, इधर का नाम लिखो,
इधर का नाम क्या है?
क्रांति सोनवणे.
क्रांति सोनवणे.
इनका नाम लिखो, शटर उतले.
इनका नाम?
रुतले शेठ.
इधर काय नाम बोल.
इधर का नाम राहुल मोरे.
क्या है? राहुल मोरे.
आणि इनका तीनों का नाम लिखो भाई, तीनों का नाम.
तीनों का नाम.
हाँ.
हाँ हाँ.
इनका नाम क्या है?
क्या?
रोज.
रोज.
इसका नाम क्या है?
क्या है?
रोज मेरी.
मेरी.
और उसका नाम क्या है? मारलो.
का पहिले विचारून तर घ्या. अरे का मारतच राहता का?
या अशी नाव असतं का?
अहो पहिले विचारा तुम्ही मला.
सांगा बरं.
बाई ते तीन आहे ना, याचं नाव काय पा, याचं नाव आहे विलास, याचं नाव आहे अजू आणि त्याचं नाव आहे किरण. त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर नाव बदलतात, म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलंय. याचं नाव रोज, त्याचं नाव मेरी आणि त्याचं नाव
मारलो.
तिघ म्हणून रोज मेरी.
रोज मेरी मारलो.
अभी सबका नाम हो गया, अभी तुम्हारा नाम बताओ.
मेरा नाम?
हाँ हाँ.
हाँ लिखो मेरा नाम. हाथ में दो क्या मुंह में दो?
क्या रे?
प्रसाद.
ऐसा बोले ना प्रसाद.
हाँ.
इधर का नाम बताओ.
इधर का नाम बताओ क्या?
हाँ.
रमेश तायडे.
रमेश तायरे.
कुकड़े भी अटकाए.
ये क्या है अभी?
मेरा शेरने में वो
रमेश तायडे कुकड़ी भी अटकारे.
हाँ हाँ. और उनके ही आगे मेरा नंबर लिखो.
बताओ.
डायरी में मत लिखो.
क्यों बोला?
हाँ वो हमको जमता ना. वो क्या तुम्हारे कव का बेना भी हो जाएगा ना, तरी भी तुम कॉल लगाएंगे अगले साल को. क्या तुम्हारा का तारीख कब है ना, खाली है क्या भरे ले, वो चलता नहीं हमको.
डिलीट मार देना.
डिलीट मोबाइल में लो हमारा नंबर.
बताओ.
हाँ मोबाइल में शो नहीं करने का, डायरेक्ट नंबर बताना.
नहीं. हाँ हाँ बताओ.
हाँ लिखो नंबर. 1714.
अरे या ऐसा कौन सा नंबर है?
हाँ हाँ बराबर तो है 1714.
1714.
बता दो भला क्या बात है.
भाई नहीं तात्या नहीं, कोई नहीं अभी,
ओ अब्बा जी बता दिया.
कोई नहीं.
अरे इधर आओ रे,
ये ऐसा कौन सा नंबर है, जल्दी बताओ.
तू पहले शर्ट सो बताओ. हाँ
तू मेरे को पहिले बोल.
हाँ
बाई अहो सोपा आणि सरळ आहे. भाषेचा खेळ आहे. मराठी भाषा जशी वडवली तशी पडते, पडवली तशी पडते, तशीच हिंदी भाषा आहे. भाषेवरती सर्व डिपेंड आहे. मराठीत एक दोन कसं म्हणतात ताई? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. आणि हिंदीत कसं म्हणतात ताई? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
14.
सही बात है. वो हिंदी में बात कर रहे हैं, इसलिए तुम भी हिंदी में बोलो.
बताओ नंबर.
1714 2 12 9 14.
1714 2 12 9 14. बरोबर बोली ना?
रमेश, मुझे एक बात बोल.
हाँ. हाँ.
ये 1-7 की सीरीज कौन से देश की है?
आयलैंड.
हॉलैंड?
हाँ, हॉलैंड.
वो उधर का नंबर मत दे.
हाँ.
उसको रोमिंग लग जाएंगी.
रोमिंग?
उसको अपने देश का नंबर दे.
अपने देश का?
इधर का.
इधर का नंबर?
वो जिओ का डबे का.
वो जिओ का डबले का?
हाँ.
महाराष्ट्र का?
हाँ, वो नंबर दे.
हाँ. ओ भाई.
क्या?
जिओ का नंबर लो.
बताओ.
7714.
का हो? याच्यामध्ये बी 14च आहे.
14 नंबर मेरा फेवरेट है.
कैसा?
वो कैसा है भाई?
कैसा?
मेरा गाड़ी नंबर 14, मेरा घर का नंबर 14, मेरा प्लॉट नंबर 14, मेरी माँ को 14 बहुत पसंद है.
अच्छा है भाई.
हाँ?
बताओ.
7714.
7714.
17.
17.
14 14.
14 14 14.
हाँ.
बरोबर.
हाँ, तीन बार नहीं हो, 14 14, दो बार ही है.
नंबर झाले, नाव झाले, आता
हा, मी काय सांगतो?
आता कसं काय मराठी बोलतोय?
बापरे, काटा खरकला म्हणजे मराठी चालू.
ए, माझं कसं म्हणणं आहे, साला बाईची एवढी मजा नको घेत जाऊ. अरे, आजकाल प्रत्येक क्षेत्रात बाई माणसाची बराबरी करते. माणसात आणि बाईमध्ये काही फरक राहिलाय का?
माणसात न बाईत काहीच फरक नाही असं.
काही फरक नाही.
असं तुम्हीच म्हणजा, मी म्हणणार गिनणार नाही बरं.
अरे, काहीच फरक उरेल नाही.
काय फरक आहे बाईत न माणसात?
अरे येड्या, मला सांग, प्रत्येक क्षेत्रात माणसाची बराबरी बाई करते. IAS बाई, IPS बाई, त्यातल्या त्यात डॉक्टर बाई, वकील बाई, इंजिनियर बाई, सर्व ठिकाणी माणसाच्या खांद्याला खांदा लावून बाई उभी आहे. आणि तू म्हणतो बाईत आणि माणसात फरक आहे. काही फरक शिल्लक नाही.
गायरा फरक आहे असं तुम्हीच म्हणजा.
अहो, ते सांगताय ते बरोबर सांगताय.
काय बरोबर सांगताय?
मग?
बाई आहे ना, वर्षातून एकच मुलगा पैदा करू शकते.
हा.
माणूस आहे ना, 365 पोरांचा बाप होऊ शकतो.
का हो? तुम्ही हे सांगताय, हे बरोबर आहे.
हा. हा.
का हो? कुत्री पण तर एक स्त्रीलिंगी आहे.
हा.
ती वरीसमा कितला बच्चा देस?
मग लिंग बी करतात मला. स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, सपुललिंगी, काय नपुसकलिंगी.
कुत्री एक स्त्रीलिंगी आहे, वरीसमा कितला बच्चा देस ती?
म्हणजे कुत्री बी एक समजा बाईच आहे.
मग?
मग ते वर्षातून असे 8-10 बच्चे देते बुवा.
मग?
एक काम कर ना मग.
काय करू?
कुत्री सारखी भोंगली फिरी पाय.
हा, जाऊ द्या बाई.
काय जाऊ द्या?
हा, जाऊ द्या बाई.
काय जाऊ द्या?
अरे, एवढं तेवढं होतं.
काय होतं एवढं तेवढं?
का रे भाऊ? अरे, मी सांग, आम्ही ना, थांब ना. जाऊ द्या बाई.
काय जाऊ द्या?
हा, माफ करा.
काय माफ करा?
जाऊ द्या बाई.
काय जाऊ द्या?
अरे, तू थांब ना. हा, बोललं गेलं ते.
काय बोललं गेलं?
ए! तुला काही डोकं आहे का? काय अक्कल आहे का?
हा.
काय दिमाग चालतो का?
हा.
तुला आम्ही माणसं दिसता का?
मक्कीच्या कंस दिसता.
बरोबर आहे ना? तुला आणि माणसं दिसता का मग किती कंस दिसता?
हा हा हा,
काय डोकं चालतं का तुले? काय अक्कल आहे का? अरे सालिका, तूच बाई आहे का?
आम्ही चार पाच बाय आम्ही का
चला, आपण बाय का?
आमच्या घरी बाय आली का?
आमच्या घरी बाय नाही का? हा? माणसाला मारते का?
हा
अरे जास्त चर चर करू नको.
हा
जो माझा लाल घागरा आहे ना, त्या घागऱ्यात जर घातलं तर 6 महिने बाहेर काढणार नाही.
हा,
रमेश बाय काय म्हणते?
काय?
घागऱ्यात घातलं तर 6 महिने काढणार नाही.
हा, मी पण निघणार नाही.
साला बाप मरून जाशील ना ते.
बापरे, आता तुला काय माहितीये का, उन्हाळ्याचे दिवस आहे, नुसत्या वाफा लागता कशी कशी.
हा हा, असं आहे का? एक विषय डोकं बंद तरी. हा, आटपला विषय. हा सर, बाई तुम्हाला 8 वाजता देतो. हा, देणं बिणं ठरलं, सर्व झालं.
हो द्या.
आता 8 वाजता देतो. हा, 1 रुपये द्या.
बापरे, तुमच्याकडे एक रुपया काही नाही, सगळे पाच पाचशेचे ना हजार हजाराचे आहे का?
1 रुपये काय नाही. हजारच्या पण झालं भोसडीच्या.
दोन दोन हजार दिसत नाही का?
2000 बी दिसत नाही आता, फक्त 500.
बापरे, पाच पाचशे हजार काय सगळ्या?
हा,
एक काम करा ना मग बाई, एक काम करा, मापाशी 3चा डॉलर आहे.
वरचा एक द्या. हो, इकडे जा. 3चा डॉलर कोणत्या प्रकारे तयार होतोय आता?
बापरे, आता निघला तो 2024चा 3चा डॉलर.
कसं काय शिक्का कसा आहे?
शिक्का, बापरे शिक्का असा आहे ना, आजूबाजू असं हे कंस पाहिले का कंस या तुला बिलकुल तसं झालाय आता एक
हा बाई,
काय काय करू?
एक काम करा, हा 3चा डॉलर घ्या आणि 2 रुपये वापस द्या.
हा
बाई, एक काम करा, आम्हाला तुमचे गाणं ऐका, आम्ही तुम्हाला सुपारी चोपून चोपून करतो.
चालेल ना.
चला.
Welcome, welcome, सुस्वागतम.